किंवा कोणतेही लायसन्स नव्वद टक्के कंपन्यांकडे नाही आहेत. त्याबाबतच्या उपाययोजना किंवा त्याच्या ज्या कार्यवाही आहेत ह्याही आपल्याकडून प्रॉपर होत नाही. दुसरा विषय का आज मितीला करंटमध्ये एक कंपनी आहे कुयलू ग्रामपंचायतमध्ये, त्या ठिकाणी शाळेपासून जवळजवळ दहा मीटर अंतरावर एक कंपनी आहे जिचं शिवकृपा नाव आहे आणि त्या कंपनीच्या परवानगीचा खूप मोठा घोटाळा या वाडा बीडीओ ऑफिसला आज उघडकीस पण आलाय आणि त्याची कार्यवाहीची प्रक्रिया चालू आहे. तर आम्ही सध्या आता बीडीओ साहेबांच्या केबिनमध्येच बसलोय. तर टायर कंपनीच्या बाबत आपल्याकडून जर ऍक्शन होते तर उत्तम आहे, अदरवाईज नुसती जर फॉर्मॅलिटी होत असेल तर आमची एनजीटी, ह्युमन राईट्स आणि हायकोर्टमध्ये जायची पूर्ण तयारी झालेली आहे. आपण बीडीओ साहेबांशी बोलू शकता, वाडा तालुक्याचे ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर.
हॅलो. हा, ते कुयलूमध्ये ना एक टायर कंपनी आहे आणि एक रो स्टील रोलिंग मिल आहे. तर त्याच्यामध्ये शिवकृपा रोलिंग मिल, त्याच्यामधून जो धूर निघतोय तिथल्या शाळेच्या मुलांना त्रास होतोय, तो एक विषय आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पत्र पण दिलेलं आहे ग्रामपंचायत की आपण कारवाई करावी त्याच्यावर. आणि दुसरा जो विषय आहे टायर कंपनीचा, त्याच्यामध्ये परवानगी न घेता काम सुरू आहे, तर ते एक बंद ठे ठेवावं आपण.
ओके, ठीक आहे सर.
नाही नाही बीडीओ साहेब, असा विषय आहे.
हा हा
हॅलो. बीडीओ साहेब, असा विषय आहे, वाडा तालुक्यामध्ये उसा सगळा हाय प्रोफाईल आहे.
हा
त्याच्यानंतर एक अं, वडवली हाय प्रोफाईल आहे.
हा
इकडे पण तुम्ही लक्ष द्या.
हो हो, नाही ते ते कर ते देतोच.
उस उसा उसा
फक्त आता जे आता आमच्या समोर कुयलूचे लोक आहेत त्या संदर्भाने मी ठीक.
मागे लागू रीतसर सनदशीर मार्गाने. त्यामुळे असा बाकीच्या गोष्टी आहेत तर त्यांनी त्यांचं कर्तव्य करावं आणि कोण कर्तव्य करत नसेल तर ते करण्यासाठी काय करावं लागतंय ते संविधानिक मार्गे आपण दाखवून देऊ घटनेप्रमाणे.
वकील साहेब, पण आता दोन्ही ऑफिसरांनी, एस आर आणि आर मला आश्वासित केलेलं आहे, गॅरंटी दिली आहे का आम्ही स्वतः येऊन प्रत्यक्ष पाहणी करतो एरियाची.
तातडीने प्रोसेस करा पुढच्या, अन्यथा जी गोष्ट आहे ती त्या पद्धतीने कार्यान्वित होईल.
वाडा तालुक्यातील अनेक ग्रामपंचायत हद्दीत प्रदूषणकारी कंपन्या बसल्या असून याच प्रदूषणकारी कंपन्यांपासून आरोग्यास धोका निर्माण होत असल्याने स्थानिकांच्या तक्रारी दिवसेंदिवस आता समोर येत आहेत. अशाच एका प्रदूषणकारी कंपनीमुळे त्रस्त झालेल्या ग्रामस्थांनी थेट पंचायत समितीच्या बीडीओंचा घेराव घातला. ही कंपनी आहे वाडा तालुक्यातील कुयलू ग्रामपंचायत हद्दीतील शिवकृपा स्टील. सुरुवातीच्या काळात या कंपनीने छोटासा प्लांट सुरू केला होता. यामुळे परिसरात कोणतेही त्रास जाणवत नव्हते. मात्र आता या कंपनीने हळूहळू आपले पाय पसरवायला घेतले आणि आणखीन मोठे युनिट सुरू करून जवळच राहणाऱ्या लोकवस्तीत आणि तिथे असलेल्या जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेणाऱ्या गोरगरीब विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना प्रचंड धुराचा त्रास आणि कर्कश आवाजाचा त्रास होऊ लागला.
यामुळे ग्रामस्थांनी मागील वेळी झालेल्या ग्रामसभेत प्रदूषणकारी कंपन्यांच्या विरोधात आवाज उठवत या कंपन्या हद्दपार करण्यासाठी ठराव घेण्यात आला होता. मात्र घेतलेल्या ठरावात ग्रामपंचायतच्या ग्रामसेविका यांनी प्रदूषणकारी कंपनीच्या बाजूने सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली चक्क प्रोसिडिंग बुकवरच खाडाखोड करत बदल केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे आणि याबाबत ग्रामसेविकांनी लेखी तक्रार आपल्या वरिष्ठांकडे देत चूक मान्य देखील केली आहे. हा सर्व गोंधळ अखेर स्थानिक ग्रामस्थांनी उघडकीस आणला असून याबाबत स्थानिक ग्रामस्थ काय म्हणतात पाहूया.
आमचे फार वर्ष वर्षापासून तक्रार आहे. हे कंपनी चालू आहे, याच्यामध्ये फार प्रदूषण होतं. त्या शिवकृपा कंपनीच्या शेजारी मराठी शाळा आहे, गाव आहे, लागून नाळा आहे. असे असताना ही शिवकृपा कंपनी कुठल्या प्रकारचे नियम न पाळता आपलं प्र उत्पादन सुरू करतं, परंतु कुठल्याही प्रकारची ग्रामपंचायत दखल घेत नाही. अशाच प्रकारचा अठरा तीन रोजी पंचवीस रोजी ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेला मी हजर होतो. असे असतानासुद्धा ग्राम ग्रामपंचायतनी खोटे चार ठरावलेले आणि कंपनी मालकाला च्या बाजूने लिहिले, याचा आम्ही निषेध करतो. अशाच प्रकारचे ठराव घेऊन आमच्या ग्रामपंचायती लोकांना फसवणूक आणि अपमानात्मक ही गोष्ट वागवत, त्यावर आम्ही आज बी डी ओ साहेबांकडं निवेदन दिलेलं आहे. सदर सरपंच आणि ग्रामसेविका यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करावा आणि ग्रामपंचायती लोकांना न्याय मिळवून द्यावा अशी त्यांना मी विनंती केलेली आहे.
बघा सर, एक ते पाच वर्ग असलेली झेडपी स्कूल आहे तोरण्याला, त्याच्यामध्ये सर्व शंभर टक्के आदिवासी मुलं शिक्षण घेतात. आणि ही कंपनी आणि शाळा, शाळेत कंपनी किंवा कंपनी शाळा हे काही समजत नाही. त्या मुलांना रोज गुदमरल्यासारखं होतं. असं असं असताना ती मुलं तिथं शिक्षण घेत असतात. आता ती काय शिकत असतील हे आपल्याला पालकांना आणि गावकऱ्यांनाच माहिती आहे, त्यांचं कितपत तिथं लक्ष लागत असेल. परंतु याबाबत कुठेही काही दखल कोण घेत नाही आणि गाववाल्यांनी जी गावाची मेजॉरिटी आहे ती छोटी असल्याकारणाने बाहेरून त्यांच्यावर दबाव येतो आणि ब बोलू देत नाहीत. त्यानंतर कंपनीवाल्याचं जे हे चाललं आहे प्रदूषण, ते चिमणी नावापुरती चिमणी आहे. ह्या चिमणीमधून कधी धूर नाही निघत आणि तो म्हणतो, शासनाला दाखवून देतो की आमचा धूर जो आहे तो चिमणीमधून निघतो, मात्र प्रत्यक्षात चिमणीमधून धूर आतापर्यंत निघतच नाही. आणि एम एम पी सी बीचं पण जे काय अहवाल जात असेल ते खोटा अहवाल दिला जातोय, खरा मात्र दिला जात नाही. त्यामुळं अनेक लोकांना आम्हाला श्वसनाचा आजार झालेला आहे. आमच्या इथे तीन ते चार पेशंट झालेले आहेत, ते दम्याने आज ग्रस्त आहेत. त्यांचा ट्रीटमेंट जी आहे ती बोईसरसारख्या हॉस्पिटलमध्ये दिली जाते, परंतु जी माणसं सक्षम आहे ती ट्रीटमेंट घेतील, परंतु गरीब माणसं, आदिवासी माणसं माझी कशी जगणार आणि त्यांचं पुढं भविष्याचं काय होणार? मेन प्रश्न आहे तो आदिवासी माणसाचा प्रश्न आहे की त्यांचा तीन तीनशे रुपये दिवसाला कमवणारे कधीतरी म मजुरी मिळते, ती काय महिनाभर मिळत नाही. आणि त्या लोकांनी मग ह्या कंपनीमुळं हे सहन कसं करायचं आणि त्याच्यामुळं हवा, पाणी, विद्युत या याच्यावर सगळ्यावर परिणाम झाले. जमीन सगळी खरीब खराब झालेली आमचे आणि अल्पभूधारक सगळे लोक आहेत. परंतु याच्याबाबत शासनाने आतापर्यंत कुठलीही दखल घेतली नाही. आतापर्यंत आम्ही भरपूर तक्रारी केल्यात, भरपूर निवेदनं दिलेत, परंतु त्याचं काय आजपर्यंत काही निवारण झालेलं नाही. तरी शासनाने ही शासनाला ही आमची कळकळीची विनंती आहे की याच्याबाबत ठोस अशी कार्यवाही करावी आणि कंपनी मालकाला जे शासनाच्या नियमाप्रमाणे ती कंपनी चालली पाहिजे त्या नियमाप्रमाणे चालवायला हवी. आमचं बाकी दुसरं काही म्हणणं नाही.